नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांच्या Mazi shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे आता शेतीवर लागणार नाही GST. सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की इथून पुढे आता शेतीवर लागणार नाही GST. मग इथून पुढे खरंच शेतीवर GST लागणार नाही का आणि याचा सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं फायदा होणार, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे इथून पुढे आता शेतीवर GST लागणार नाही. मग इथून पुढे जर शेतीवर GST नाही लागला तर याचा फायदा सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं होऊ शकतो हे सगळं आता तुम्हाला समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, शेतीवर GST लागणार नाही याचा अर्थ काय? सध्या शेतीतील कोणत्या कोणत्या असणाऱ्या गोष्टीवरती GST नाही हे प्रथम समजून घ्या. आपण बियाणं खरेदी करतो तर मग कसल्याही प्रकारच्या बियाणावरती सध्या GST इथं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आता या ठिकाणी लक्षात घ्या की याचबरोबर मग GST आहे तरी कशावरती? GST खतावरती आहे 5%, त्याचबरोबर कीटकनाशकावरती व इतर शेतीसाठी उपयुक्त असणाऱ्या अवजारावरती GST, म्हणजे ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे पार्ट्स म्हणा, पार्ट्समध्ये पेरणी यंत्र वगैरे ज्या काही शेती संलग्नित गोष्टी आहेत त्या सर्वांवरती टॅक्स आहेत, फक्त बियाणं सोडलं तर. आणि शेतकऱ्याच्या इन्कमवर एक टॅक्स नाही. आता इन्कमच होत नाही ते सोडून द्या, तो मुद्दा फार अडचणीचा आहे. परंतु आता सरकार या विचारात आहे की शेती संलग्न असणाऱ्या या गोष्टीवरती GST हा झिरो करण्यात येणार आहे. 2021ला हा या ठिकाणी प्रथम आला होता, पण तो त्या ठिकाणी तसाच राहिला. पण पुन्हा एकदा आता हा प्रस्ताव मान्य होऊ शकतो. जर असं घडलं तर कशा कशाचे दर कमी होतील, तर याच्यामुळे खताचे दर कमी व्हायला मदत होऊ शकते, कीटकनाशकाचे दर कमी होतील, शेती व शेतीपूरक असणारे जे काही त्या ठिकाणी यंत्र आहेत त्यांचे रेट या ठिकाणी उतरतील, ट्रॅक्टर किंवा इतर जे काही वस्तू आहेत त्यांचे रेट या ठिकाणी घटतील. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता येऊ शकते आणि जर असं घडलं तर फूल नाही पण फुलाची पाकळी हे होऊ शकते असं या ठिकाणी माझं मत आहे. म्हणून सरकारने शेती संलग्न असणाऱ्या ज्या ज्या गोष्टीवरती सध्या GST आहे त्याला झिरो करावं आणि माझ्या सामान्य कास्तकार बांधवाला काहीतरी आधार द्यावा हीच सरकारचरणी प्रार्थना.
तर ही होती सध्याची महत्त्वाची अपडेट की आता GST हा जो शेती संलग्न गोष्टीवरती तो झिरो होऊ शकतो. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.